नमस्कार. यूट्यूब आकाश प्रकाशन चॅनलच्या वतीने आज सप्तरंगी साहित्य मंडळाची पंच्याऐंशीवी काव्यपौर्णिमा आज या ठिकाणी आदरणीय आदर्श शिक्षक पांडुरंग कोकुलवार गुरुजी यांच्या व्यक्तिमत्वावर जे कवी संमेलन आज आयोजित करण्यात आलेलं आहे, त्या प्रथम त्या स्टुडिओचं आज मी शुभेच्छा देतो आकाश प्रकाशन यूट्यूब यूट्यूब चॅनलला. आणि आज सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीने या ठिकाणी कवी संमेलन होत आहे. संस्थापक सप्तरंगी साहित्य मंडळाचे राज्याचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अनुरत्न वाघमारे सर, त्यानंतर उप या स्टुडिओमध्ये आज कवी संमेलनामध्ये उपस्थित आहेत आदरणीय एक ज्येष्ठ कवी, समीक्षक, बहुआयामी व्यक्तिमत्व असणारे आदरणीय प्रज्ञाधर ढवळे सर. या स्टुडिओमध्ये एक ज्येष्ठ कवी आदरणीय थोरात काका उपस्थित आहेत. आणि विशेषतः आज या कवी संमेलनाच्या निमित्तानं ज्यांची सेवानिवृत्ती झाली आदरणीय पांडुरंग कोकुलवार सर यांच्या व्यक्तिमत्वावर होणाऱ्या कवी संमेलनामध्ये त्यांची विशेष आज या ठिकाणी दैनिक महानगरचे संपादक कुलदीप सुरवशी हे त्यांची मुलाखत घेत आहे घेणार आहेत. त्यानिमित्तानं आदरणीय पांडुरंग कोकुलवार सरांच्या व्यक्तिमत्वावर मी या ठिकाणी एक कविता सादर करतो. सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावर जाताना, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावर जाताना, दगडालाही पाझर यावा निरोप शेवट घेता. कोकुलवार सरांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. आयुष्यात अनेक लोक येतात जातात, आयुष्यात अनेक लोक येतात जातात, बऱ्याच व्यक्ती नवीन आठवणी निर्माण करतात, बऱ्याच लोकांचा तर विसर पडतो, परंतु तुमच्यासारखं काही कायम स्मरणात राहतात कोकुलवार गुरुजीसारखे. सहवास सुटला म्हणजे सोबत काही सुटत नसते, सहवास सुटला म्हणजे सोबत काही सुटत नसते, निरोप दिला म्हणजे नाते काही सुटत नसते. धागे असतात जुळलेले, धागे असतात जुळलेले हर्षाचे हृदयाशी, आपला माणूस दूर गेला तरी प्रेम काही आटत नसते, आपला माणूस दूर गेला तरी प्रेम काही आटत नसते. सोडून चालता शाळा, सोडून चालता शाळा तरी मनातून दूर दूर कधी होणार नाही, खात्री आहे आम्हाला दिवसातून एकदा तरी शाळेची आठवण केल्याशिवाय राहणार नाही.
पुढे, निरोपांचा क्षण आला, पावले झाली स्तब्ध. निरोपाचा क्षण आला, पावले झाली स्तब्ध, बा बोलके झाली डोळे आणि मुके झाले शब्द. इतकी वर्षे नोकरी केल्यानंतर आज थोडे निवांत घ्या. इतकी वर्षे नोकरी केल्यानंतर आज थोडे निवांत घ्या. सेवानिवृत्त होत आहे, आता तरी थोडे दमानं घ्या. पुढच्या शेवटच्या जो कडवा आहे, सहवास तुमचा आम्हाला लाभला, आम्ही धन्य झालो. सहवास तुमचा आम्हाला लाभला, आम्ही धन्य झालो. तुमच्या सोबत राहून नवे काहीतरी शिकलो. कोकुलवार सरांना सेवानिवृत्तीनंतर मंगलमय शुभेच्छा. कोकुलवार सरांना सेवानिवृत्तीनंतर मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.